नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे तुळसुंदे गावात आलेलो आहे आणि तुळसुंदे गावात आज खारवी समाज यांच्याकडे आज नारळी पौर्णिमेचा उत्सव आहे. तो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा, आता मी इकडे तुळसुंदे गावात आलेलो आहे आणि हा मंदिर आहे इकडे विठ्ठल रुक्माईचं. आता तुमका मी दाखवणारच आहे. त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम दाखवणार नारळी पौर्णिमेचा. हे बघा मंदिर आता मी दाखवते तुमका इकडे श्री विठ्ठल रुक्माई मंदिर. हे बघा, तुम्ही आता इकडे दर्शन घेऊ शकता. बघा, नारळी पौर्णिमेनिमित्त ही बघा होडीसाठी सजावट चालली आहे इकडे. होडीची होडीची सजा सजावट करतात इकडे. आणि नारळ नारळही तुमका दाखवणार आहे. हे बघा, अशी सजावट केली जाते.
बघा, मी आता तुळसुंदे गावात इलेलो आहे आणि इकडे होडीची सजावट चालूच आहे. आज नारळी पौर्णिमा. ए दादा माका जरा माहिती सांगत. दादा, हो तुमच्याकडे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम असतं काय?
नमस्कार. आमचा हा कार्यक्रम अ, नारळी पौर्णिमेचा आमचा खारवे कोळ्यांचा सण आम्ही दरवर्षी सादर करतो.
हां
अ, मोठा नारळ बनवतो आम्ही, अ, सोडणांचा नारळ बनवतो. त्या त्यामध्ये होड्या होड्यामध्ये ठेवतो तो नारळ आणि संपूर्ण मंदिरातून ते पूर्ण जेटीपर्यंत आम्ही मिरवणूक करतो. आणि हा सण आता आता या होडीची सजावट चालू आहे.
हां हां
त्यामध्ये स आता मंदिरातून आम्ही नारळ आणणार मोठा आणि तो होडीमध्ये बसवणार. त्यानंतर मोठी मिरवणूक काढणार. अर्धा पाऊण तासात आपल्याला मिरवणूक पाहता येईल. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. हे बघा, आता संध्याकाळी झालेली आहे आणि यांच्या कार्य नारळी पौर्णिमेच्या कार्यक्रमात आता सुरुवात झालेली आहे जोरात तुळसुंदे गावात. हा.
बघा, होडी इकडे आता मस्तपैकी सजवलेली आहे लाईटिंग आणि आता मिरवणूक चाललेली आहे तुळसुंदे गावात उगवतीवाडी. आणि आता पूर्ण तुमका मी व्हिडिओ दाखवणार आहे. पाऊस पण भरपूर पडता, लोक जमाजम होतं तिकडे. हे बघा, ह्यो आनंद घेतो तिकडे. हे बघा, सोन्याचा नारळ जो म्हणतो तो बघा इकडे. होडेकर बसलेलेच आहेत आतमध्ये होडी येतात. आणि तुमका दाखवतो इकडे पाऊस भरपूर पडता आणि जो माणसांचा आनंद होतो तो आता जवळजवळ मावळतच इलेलो आहे, कारण पाऊस भरपूर पडता, त्यांका नाचकाम करूक भेटत नाही इकडे.
मग माणसा सगळी छत्री माणसा सगळी छत्री घेऊनच उभी इकडे. हे बघा कसं आनंद घेत होती, पण त्या पावसान सगळं गोंधळ केलेलो आहे इकडे. हे बघा, फटाकडे पण थोडी वाजत नाही त्या पावसामुळे. आहोत कार्यक्रमात लोक सगळे सामील झाले होते, पण या पावसान सगळं गोंधळ केलेलो आता. हे बघा, ह्यो तो आनंद होतो तो आता पावसात घेतला तिकडे. हे बघा, मी तुम्हाला इकडे दाखवते आता. बघा, पोरगे कसे पावसात मज्जा घेतात बघा इकडे. हे बघा, इकडे नारळ त्यांचो आणि इकडे या उगवती वाडीत लोकांनी आनंद घेत असता असता पावसान जोर केलेलो आहे इकडे आता. कार्यक्रमाची शो पूर्ण पावसान घालवलेली आहे. हे काय छत्री घेऊनच येतात आता. हे काय करणार हो, पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळे ही छत्री घेऊची इलेली आहे. बघा, भर पावसात आता नाचतात, काय आनंद घेतात बघा. हा, एवढं पाऊस पडला बघा, पाणी किती पडलेलं आता, तरी आनंद घेतात इकडे. बघा किती पाऊस जातो, बघा पाणी किती वाहता बघा, आणि तरी पण लोक इकडे आनंद घेतात इकडे नारळी पौर्णिमेच्या निमित्त.
हे बघा, आज प- नारळी पौर्णिमेनिमित्त कशी सजावट केला नाही दीपारग्याने, पण या पावसान सगळे गोंधळ केलेलो हो. बघा, पाऊस किती पडता बघा आणि सगळी लोक आता इकडे भिजतात आणि तरी पण आनंद घेतात इकडे त्यांच्या कार्यक्रमाचा. हे बघा, लहान मुलांनी कसं सजावट केला नाही होती बघा, साडी बिडी नेसून अगदी मस्तपैकी. हे बघा, हे कोळी बांधव कसे बनलेत बघा. हे बघा, पण तो काय करणार या पावसात त्यांका आता या पावसामुळे आता भिजवता इलेला आहे. बघा, सगळी लोक सगळी छत्री घेऊन तिकडे. हे बघा, सगळी लोक इकडे छत्री घेऊनच. त्या पावसान सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा बदललेली आहे. आता मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे काय कार्यक्रम चाललो आहे इकडे. हे बघा, बाल कलाकार बघा कसे नटून तटून होते ते, पण त्यांची पावसाने सगळी मज्जात निलान हो. काय करणार, तरी आनंद घेतो तिकडे.